हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर बरेच दिवस झाले होते कांदा बटाट्याचं जाळं साफ करून, त्यानंतर मग आता शिफ्टिंग झाली आणि मग आता म्हणजे कांदे बटाटे मी बाजारामधून आणले होते. तर म्हटलं आणलंच आहे तर कांद्याचं जाळं जे आहे ते साफ करून घ्यावं. कधी कधी आपण एवढा आळशीपणा करतो ना, म्हणजे दोन तीन दिवस एकच वस्तू एका जागेवर पडून राहिलेली असते, पण ती करायला आपल्याला खूप कंटाळा येतो. तसंच माझं झालं, कांदे बटाटे आणून दोन दिवस झालेले, पण ते पॉलिथिनमध्ये असल्यामुळे ना मी ते तसेच कांद्याच्या जाळ्यामध्ये ठेवले होते. आणि बाकीचे जे असतात ना ते फक्त आपल्याला एवढंच म्हणजे त्यांना दिसेल ते काम तर करणार नाही, पण आपल्याला सांगणार की दोन दिवस झालेत आणि अजून ते तसंच पडलंय. म्हटलं कोणीतरी बोलायच्या अगोदर ना आपलं काम निपटून घ्यावं. तर मग सायंकाळचा टाईम होता, थोडासा झाडू वगैरे मारून घ्यायचा होता. तेवढ्या वेळामध्ये म्हटलं कांद्याचं जाळं साफ करून घ्यावं, म्हणजे कचराही निघेल आणि मला झाडूही मारता येईल. तर बघा एक साथच मी ना म्हणजे अडीच किलो किंवा तीन किलो, सध्या तुम्हालाही माहीत असेल की शंभरला अडीच किलो किंवा तीन किलो कांदे बटाटे भेटतात. तर मग मी काय करते, बाजार असेल त्या दिवशी ना तीन किलो बटाटे किंवा अडीच किलो बटाटे कांदे असं दोन्ही मिळून म्हणजे घेते. अडीच किलो बटाटे आणि अडीच किलो कांदे किंवा तीन किलो असं घेते. म्हणजे बरेच दिवस म्हणजे दहा पंधरा दिवस तरी जातात, कारण मला ना कांदेही जास्त लागतात आणि बटाटाही जास्त लागतो. बटाटा प्रिशाला पण आवडतो आणि प्रिशाच्या बाबांना पण आवडतो, त्याच्यामुळे मग मोस्टली जास्त करून बटाट्याची भाजीच होते. तर म्हटलं मग आता कांद्याचं जाळं वगैरे साफसफाई करून घ्यावी आणि त्याच्यामध्ये कांदे बटाटे व्यवस्थित भरून ठेवावेत, म्हणजे तो एक पसारा निघून जाईल आणि सारखं म्हणजे असं वाटणार नाही की काहीतरी काम राहिले. तर त्यामुळे आता इथे मला ना नवीन घरामध्ये कांदा बटाट्याची जी जाळी ती आतमध्ये ठेवायला कुठे जागाही नाही आहे. तर मी ती म्हणजे जी गॅलरी बाहेर बाहेरच इथे ठेवणार आहे आणि त्याच्यावरती छान अशी पिशवी टाकून घेणार आहे. आणि बाहेरून ते पडदे लावलेत ना त्याच्यामुळे एवढी काही धूळ येत नाही आहे आतमध्ये. आणि तसंही आपण वरच्यावर साफसफाई करतच असतो. तर जर मला आतमध्ये कुठे जागा भेटली छान तर मी आतमध्ये ठेवायचा प्रयत्न करेल, पण आता सध्या तरी मी गॅलरीमध्येच ठेवलेली आहे. त्यानंतर इथे एका कोपऱ्याला छान असं ऊन येतं. तर मग सकाळी जे काही किचनचे कपडे होते ते सगळे धुवून ठेवलेले. मग म्हटलं आता मोकळा वेळ आहे, मोकळ्या वेळेमध्ये ते छान असे घड्या करून ठेवावेत, कारण प्रिशाचे आजी आजोबा प्रिशाला घेऊन म्हणजे संध्याकाळच्या टाईमला थोडंसं खाली जातात फिरायला. तर तेवढा टाईम मी फ्री असते, तेवढ्या टाईममध्ये म्हणजे माझे काही पर्सनल कामं असतील किंवा मग असं काही एक्स्ट्राचं काम असेल तेवढं मी सगळं उरकून घेते. आता हे पण माझं पेंडिंग काम होतं, म्हणजे जेव्हा कधी मी डब्बे घासून ठेवलेले त्याच्यानंतर एक्स्ट्राचे जे डब्बे होते ना ते मी साईडला जसे एका टबमध्ये भरून ठेवलेले आणि म्हटलं की नंतर मी भरेल, पण असं करून करून ना ते तसेच गॅलरीमध्ये ठेवून दिले होते. आणि मग नंतर काय होतं त्याच्यावरती धूळ येते, परत साफ करून ठेवा म्हटलं त्याच्यापेक्षा लगेच आपलं आता आहेच आहे, मी काढलंच आहे काम करायला, तर पिशवीमध्ये भरून ठेवावं. तर जे पाण्याचे म्हणजे छोटीशी एक टँक आहे ती पण मी याच्यामध्ये ठेवली, कारण इथे ना बाहेर जागाच नाही आहे पाण्याची टँक वगैरे ठेवण्यासाठी. तर म्हटलं सध्या तरी बॉटल भरूनच ठेवते. आणि सँडविच मेकरचं जे भांडं आहे ते पण कधीतरीच लागतं, तर म्हटलं किचनमध्ये उगाच कशाला पसारा, तर सगळं ते मी ना भरून एका पिशवीमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर मग आता दुपारी झोपल्याच्या नंतर म्हणजे चादर वगैरे जे घेतो, बेड तसंच अस्तव्यस्त थोडासा होता आणि बेडवरची जी गोधडी आहे ना ती पण मला धुवायला काढायची होती. आता तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येक वेळेला माझ्या एवढ्या छान बेडवरती गोधडी अंथरलेली असते, पण होतं काय माहिती आहे का की बेडशीट आहे ना प्रिशा अजिबात म्हणजे दोन मिनटंसुद्धा बेडशीट ठेवत नाही आणि आम्ही जास्त करून बेडवरतीच लोळत पडलेलो असतो. त्याच्यामुळे ते बेडशीट दिवसातून मी किती वेळा नीट करणार, त्याच्यामुळे मग बेडशीट टाकतच नाही. जी काय मोठी गोधडी आहे ना मोठी गोधडीच टाकतो आणि आम्हाला पण ना म्हणजे गोधडीवरती झोपायला जरा कम्फर्टेबल वाटतं, त्याच्यामुळे मग बेडशीट न टाकताना मी गोधडीच टाकून घेत असते. आणि कधी कधी म्हणजे एखादं काम झालेलं असलं ना तरी आपल्याला असं वाटतं की नाही हे काम परफेक्ट नाही आहे, ते काम आपल्याकडून परफेक्टच झालं पाहिजे. सो तसंच बघा ब्लँकेटची घडी घातलेली होती तरीसुद्धा म्हणजे उलट्या ब्लँकेटची घडी घातलेली म्हणून मला सरळ घालून ठेवायची होती, जेणेकरून बेडवरती चांगलं दिसेल. मग कधी कधी म्हणजे पेंडिंग राहिलेली कामही आपल्याला करायचा कंटाळा येतो आणि कधी कधी म्हणजे एवढा आपल्याला म्हणजे एवढी आपल्याला ताकद येते की म्हणजे एखादं काम आपण डबलही करू शकतो. तर असं असतं आपल्या बायकांचं. सायंकाळच्या टायमाला सध्या ऊन असल्यामुळे ना कपडे लवकर सुकतात, तर मग कपडे वगैरे मी घरामध्ये घेतले आणि कपड्यांच्या वगैरे घड्या मारून घेतल्या. कारण असं म्हणतात ना की रात्रीच्या टायमाला कपडे जास्त वेळ म्हणजे बाहेर नाही ठेवावेत, त्यामुळे म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते. शक्यतो सातच्या आतमध्येच कपडे वगैरे आतमध्ये घेऊन आपण घड्या वगैरे करून ठेवल्या पाहिजेत. नंतर मग सगळे कपडे ज्याच्या त्याच्या कप्प्यामध्ये ठेवून दिले. त्यानंतर म्हणजे मला एवढंही काही काम नव्हतं, पण झाडू वगैरे जे काही असतं ते मी ते लोक यायच्या अगोदर झाडू वगैरे मारून घेते. थोडंफार टाईम असेल तर कुकर वगैरे लावून घेते, म्हणजे त्या ते लोक आल्याच्या नंतर देवपूजा वगैरे करायला म्हणजे ते मोकळे होतात. तर इथे बघा टी व्हीच्या खाली जे म्हणजे थोडीशी जागा आहे ना, मोकळं स्पेस कुठेही असू दे, फ्रीजवरती असू दे किंवा मग कबर्डवरती असू दे किंवा ते कबर्डच्या टी व्हीच्या तिथे असू दे, मोकळा स्पेस दिसला ना की कितीही आवरा रोज तिथे पसारा येतोच. म्हणजे माझाही बराच पसारा असतो, रिकामी जागा असली ना की आपण काय करतो त्या वस्तू तिथेच ठेवतो. आणि मोस्टली म्हणजे असं वा मी जेव्हा कधी साफ करते ना तेव्हा माझा फक्त हाच हेतू असतो की जो काही पसारा आहे ना तो सगळा असा झाकून राहिला पाहिजे. त्याच्यामुळे मग जो खाली ड्रॉवर आहे ना त्या ड्रॉवरमध्ये बरीचशी जागा असते, त्यामुळे म्हणजे बऱ्याच ज्या वर वस्तू असतात ना त्या सगळ्या मी अजिबात काय बघत नाही, म्हणजे ज्याला लागेल ते तिथून घेईल, मी त्या सरळ वस्तू उचलते आणि त्यामध्ये टाकून देते. कारण वरती ना टी व्ही म्हणजे टी व्हीच्या तिथे कोणी आलं तरी तिथेच नेमका पुढेच पसारा दिसतो आणि मग ते बघायला अजिबात चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे मग मी सरळ खाली ड्रॉवरमध्ये टाकून देते. त्याच्यानंतर मग आता झालेलं सगळं, तर म्हटलं झाडू वगैरे मारून घ्यावा, सात वाजायच्या अगोदरच झाडू वगैरे मारून घेतला पाहिजे.
कारण मग त्यानंतर म्हणजे कचरा वगैरे बाहेर नाही काढू असं बोलतात, लक्ष्मी यायचा टाईम असतो, त्याच्यामुळे मग मी जरा अगोदरच म्हणजे सहा साडेसहाच्या अगोदरच झाडू वगैरे मारून घेते. आणि बाहेरचा जो स्पेस आहे ना तिथे तर रोज सकाळी त्या मावशी येतात, झाडूही मारतात आणि पुसूनही घेतात. तरी पण मी बाहेर ना एक दोन दिवसानंतर म्हणजे मला जमेल तसं मी बाहेर पुसून घेते, पण झाडू तर रोज मारण्याचा प्रयत्न करते. कारण कितीही सकाळचा झाडू मारलेला असला ना तरी म्हणजे आपण येतो जातो किंवा बाहेर बरेचसे लहान मुलं खेळतात, तर म्हणजे जे काही चपलांची वगैरे घाण असते ना ती तिथे माती पडली जाते आणि तीच माती मग आपल्या पायाला चिकटून ना आतमध्ये येते. त्याच्यामुळे मग काय एक दोन मिनिट लागतात फक्त तिथे झाडू मारायला. तर मी बाहेरही असं छान असं झाडू वगैरे मारून घेते आणि कचरा वगैरे भरून घेते, जेणेकरून म्हणजे कसं आपण दरवाजा उघडला तरी आपल्यालाही थोडंसं प्रसन्न वाटलं पाहिजे. कारण लहान मुलं आहेत तर म्हणजे चॉकलेटचे रॅपर्स वगैरे असं काही ना काही पडलेलं असतं, तर आपण कोणाला बोलवू शकत नाही ना, त्याच्यापेक्षा कचरा उचलून टाकलेलाच बरा. त्यानंतर बघा माझे म्हणजे झाडू वगैरे मारून झालेला आणि कामही उरकले होते. तर मी ते म्हणजे आता मला हातपाय धुवून देवाची बत्ती वगैरे करायची होती, पण हँडवॉश संपलेला, मग म्हटलं सोबतच आता बॉटल मला रिकामी दिसली तर मग मी लगेचच हँडवॉश भरून घेते, नाहीतर मग ते म्हणजे तसंच तसंच ती बॉटल दोन तीन दिवस तशीच राहिली जाते, कोणच त्याच्यामध्ये म्हणजे लक्ष देत नाही. तर तुम्ही पण असं कंजूसपणा करता का? जेव्हा कधी मी प्रिशाच्या बाबाला सँड म्हणजे हँडवॉश भरायला लावते ना, ते जे लिक्विड आहे ना पूर्ण लिक्विडने बॉटल भरतात, आणि जेव्हा कधी मी भरते ना तेव्हा मी फक्त अर्ध्यापेक्षा खाली थोडंसं लिक्विड टाकते आणि वरती बाकी सगळं पाणी. काय ते लिक्विडचं फेस होणं गरजेचं आहे ना, मग काय पूर्ण बॉटल टाकली भरून तरी पण फेस होतोच आणि थोडंसं टाकलं तरी फेस होतोच. माझं बचत करणं तर गरजेचंच आहे ना, काही एवढं म्हणजे महत्त्वाचं नाही की पूर्णपणे लिक्विडच आपल्या हातामध्ये आलं पाहिजे. तर अशा प्रकारे म्हणजे कंजूसपणा चालूच असतो, मी करते तुम्ही करतच असाल. तर त्यानंतर बघा मी म्हणजे चेहरा वगैरे साफ म्हणजे धुवून घेतला आणि सध्या ना फेसवरती काय माहीत कशामुळे म्हणजे असं गावी वगैरे गेलेली तेव्हापासून ना थोडे थोडेसे असे ॲक्ने यायला लागलेत. तर आता जेव्हापासून मी तेल वगैरे लावायला लागले ना तेव्हापासून जरा म्हणजे बंद झालेत, नाही तर पहिले मी तेलच लावत नव्हते केसांना, तेव्हाही माझ्या चेहऱ्यावरती मला असं जाणवत होतं की खूप छोटे छोटे अशा फोड्या येत होत्या. पण आता केसांची ट्रीटमेंट म्हणजे चांगली काळजी घ्यायला लागल्यापासून ना चेहरा पण छान व्हायला लागलाय. आणि माझ्याकडे ही एक क्रीम आहे, तर ह्या क्रीमने ना म्हणजे खूप छान असं म्हणजे जी पॉन्ड्स क्रीम असते ना तशी नाही, म्हणजे असं गोर वगैरे दिसण्यासाठी, पण त्या क्रीमचा जो इफेक्ट आहे तो खूप छान वाटतो. तर मी काय माझ्या स्किनचं जास्त काय म्हणजे स्किन केअर वगैरे काय नसतं, साधं सिंपल एकदम. तर अशा काही पद्धतीने माझं सगळं झालं होतं. केस वगैरे विचरून मग मी जरा वेळ थोडंसं माझं सगळंच उरकलेलं म्हटलं मग थोडासा नाश्ता करावा, तर इथे मी नाश्ता केला आणि चला बाय बाय असं संपलं.